साप असा जीव आहे की ज्याचा आपण विचार करू शकत नाही, तो कुठे आढळेल याची आपण कल्पना करू शकत नाही. असाच काहीसा प्रकार कोपरगाव येथे घडला असून चक्क कॉम्प्युटर प्रिंटेड मशीनमध्ये साप आढळल्याने एकच खळबळ उडाली होती. कोपरगावातील अजित शिंगी हे रोजचेप्रमाणे त्यांच्या गोडाऊनमध्ये कामानिमित्त गेले होते. ते कॉम्प्युटर प्रिंटेड मशीन चालू करायला जवळ गेले असताना त्यांना प्रिंटेड मशीनमध्ये साप असल्याचे कळाले. त्यांनी सर्पमित्र संदीप खिरे यांना फोन करत सदर सापाबाबत माहिती दिली. सर्पमित्र संदीप खिरे हे वेळ वाया न घालवता तात्काळ अजित शिंगी यांच्या गोडाऊनमध्ये प्रिंटेड मशीन बघितल्यानंतर त्यांच्या नजरेस चक्क धामण जातीचा साप आढळून आल्याने त्यांनी व्यवस्थितपणे सदर सापास बाहेर काढत पर्यावरणात सोडून दिले आहे व अजित शिंगी यांची भयभीत दूर केली आहे.